राज्यातील 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या उमेदवारीचे फॉर्म भरणं आता सुरू झाले. प्रमुख नेत्यांकडून नगराध्यक्ष पदांसाठी इच्छुक असणाऱ्यांच्या मुलाखती देखील सुरू झाल्यात. अशात कोणते पक्ष कोणासोबत लढणार, कोण कुठे विरोधात लढणार असे अनेक प्रश्न निर्माण झाले असताना कोल्हापूरमधील चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याचं दिसून येते. मग काय आहे तिथली समीकरणं? चंदगड नगरपंचायतीत काय होऊ शकतं? चला याबद्दलच सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट to कट मध्ये आपलं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काही ठिकाणी एकत्र तर काही ठिकाणी वेगवेगळं लढण्याचा निर्णय महायुतीने घेतलाय आणि दुसरीकडे काही दिवसांपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरदचंद्र पवार पक्षाची एक बैठक पार पडली आणि या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजप सोडून कुठल्याही पक्षासोबत युती तुम्ही करू शकता असं सांगण्यात आलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युती करणार का असे प्रश्न निर्माण झाले होते. काही ठिकाणी युती केली जाऊ शकते अशी देखील चर्चा सुरू होती आणि अशातच आता कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्याचं समोर येते. यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते मंत्री हसन मुश्रीफ यांनी पुढाकार घेतलाय. चंदगड नगरपंचायतीसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत राजर्षी शाहू विकास आघाडीची घोषणा करण्यात आली. मंत्री हसन मुश्रीफ यांची मध्यस्थी इथे महत्वाची ठरली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवार पक्षाच्या नेत्या डॉक्टर नंदा बाभुळकर आणि माजी आमदार राजेश पाटील यांनी एकत्र येत असल्याची घोषणा केली आहे. हे दोन्ही नेते भाजपचे नेते आमदार शिवाजीराव पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवतील. शिवाय या पत्रकार परिषदेत येणाऱ्या काळात काँग्रेसचे देखील काही पदाधिकारी आपल्या सोबत असतील असं सांगण्यात आले. आता बघा, नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीवर अर्थात 2024च्या विधानसभा निवडणुकीवर जर नजर फिरवली तर शरदचंद्र पवार गटाकडून बाभुळकर या रिंगणात होत्या, तर अजित पवार गटाकडून राष्ट्रवादी काँग्रेसकडून राजेश पाटील हे देखील रिंगणात होते आणि अपक्ष म्हणून शिवाजीराव पाटील उभारले होते. या तिघांमध्ये अपक्ष असलेल्या शिवाजीराव पाटलांचा विजय झाला. दोन्ही राष्ट्रवादीतील दोन्ही नेत्यांचा पराभव झाला. यानंतर मात्र शिवाजीराव पाटलांनी भाजपला पाठिंबा दिला. 2024च्या निवडणुकीत महत्वाचे ठरलेले काँग्रेसचे नेते आणि जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अप्पी पाटील यांनी देखील काही महिन्यांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलाय. चंदगड नगरपंचायतीबद्दल बोलायचं झाल्यास चंदगड नगरपंचायतीची स्थापना 2018-19 साली झाली. त्यानंतर झालेल्या पहिल्याच पंचवार्षिक निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना पुरस्कृत महाविकास आघाडीने नगराध्यक्ष पदासह 10 जागा जिंकल्या होत्या, तर विरोधी भाजप आघाडीला 5 जागा, अप्पी पाटील गटाला 2 जागा आणि एक अपक्ष उमेदवार निवडून आला होता. आता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत त्यावेळी महाविकास आघाडीच्या प्राची काणेकर यांनी भाजपच्या समृद्धी काणेकर यांचा पराभव केला होता. या विजयानं चंदगड नगरपंचायतीतील सत्तेचं संतुलन ठरवलं होतं.
मात्र 2019 विधानसभा पाहिली तर त्या निवडणुकीत राजेश पाटील यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळाली, त्या आमदार म्हणून निवडून आले. पण यानंतर मात्र राजेश पाटील आणि संध्यादेवी कुपेकर यांच्यात मतभेद सुरू राहिले. जिल्हा मजूर संघाच्या निवडणुकीतून राष्ट्रवादीत फूट पडली आणि ही फूट कायम पुढे राहिली. पुढे राष्ट्रवादीच्या फुटीमुळे राजेश पाटील अजित पवार गटात गेले तर संध्यादेवी कुपेकर या शरद पवार गटात सामील झाल्या. दोघांनी 2024च्या विधानसभेची निवडणूक परस्पर विरोधात लढवली, ज्याचा फायदा थेट शिवाजीराव पाटलांना झाला, ज्याचा अप्रत्यक्ष फायदा भाजपला झाला, कारण नंतर त्यांनी भाजपला पाठिंबा दिला, ते सध्या भाजपसोबत आहेत. आता बघा, आजच्या घडीला शिवाजीराव पाटील यांचं चंदगड तालुक्यात बऱ्यापैकी वर्चस्व आहे आणि हे वर्चस्व जर रोखायचं असेल तर राजेश पाटील आणि संध्यादेवी कुपेकर यांना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाहीये. म्हणून दोन्ही गटाचं मनोमिलन झाल्यानंतर नगरपंचायतीच्या निवडणुकीत कसं प्रदर्शन करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घोषणेनंतर कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड नगरपंचायतीत दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र आलेत आणि इथून निवडणूक एकत्र लढवणार आहेत. त्यामुळे स्थानिक राजकारणात नवा उत्साह निर्माण झालाय. चंदगडमध्ये भारतीय जनता पक्ष आणि अप्पी पाटील गटाला कडवी झुंज द्यावी लागणार आहे, कारण बघा राष्ट्रवादी एकत्र आल्याने स्थानिक नेतृत्व आता अधिक मजबूत झाले. इथे राजेश पाटील आणि कुपेकर या माजी आमदार असून या दोघांचं एकत्रित वर्चस्व मोठं आहे, त्यामुळे एकत्र येण्याचा फायदा थेट त्यांना मिळू शकतो. चंदगडमध्ये अप्पी पाटील यांना मानणाराही मोठा वर्ग आहे. त्यांनी 2 वेळा विधानसभा निवडणूक लढवली आहे. पूर्वी काँग्रेसचे कट्टर समर्थक असलेले अप्पी पाटील आता भाजपमध्ये गेलेत, त्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये थोडीशी गोंधळलेली स्थिती आहे. दुसरीकडे काँग्रेसचे नेते असलेले सतेज पाटील अजूनही शांत आहेत. अद्याप त्यांनी कोणतंही ठोस पाऊल उचललेलं नाही. मात्र काँग्रेस सध्या राज्यभर स्वतंत्र लढाईवर भर देणार असल्याचे संकेत मिळालेत. त्यामुळे या ठिकाणी सतेज पाटील कोणत्या दिशेने जातील हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण एक गोष्ट इथं महत्त्वाची आणि थोडीशी नोटीस करण्यासारखी म्हणजे राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणानं आता चंदगड नव्हे तर राज्यातील इतर नगरपंचायती आणि जिल्ह्यातील राजकारणावरही परिणाम होणार आहे. गेवराईमध्ये राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाचं नाव घोषित झालंय आणि पिंपरी चिंचवडमध्ये जर अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र येणार असेल तर आम्ही थोडीफार तडजोड करायला तयार असल्याचं शरद पवार गटातील काही पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी विधान केले. म्हणजे राष्ट्रवादीचे दोन्ही गट हळूहळू एकत्र येतात आणि ही सुरुवात चंदगड पासून झाली आहे. आणि या एकत्रीकरणाचा सर्वात मोठा फायदा स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना मिळू शकतो, कारण फुटीमुळे गोंधळ निर्माण झाला होता, ज्याचा परिणाम लोकसभा विधानसभा निवडणुकीतही बघायला मिळाला होता. त्यामुळे आता चंदगड पासून राष्ट्रवादी एकत्र येण्याला सुरुवात झाली आहे. ही आता कुठं कुठं म्हणजे ही युती परत आता कुठं कुठं बघायला मिळेल, यामुळे खरंच भाजप किंवा इतर पक्षांना धोका निर्माण होईल का हे पाहणं महत्त्वाचं असताना भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी चंदगड नगरपंचायतीत इच्छुकांची नावं समोर आले, त्याच्यावर देखील एकदा नजर फिरवात. भाजपकडून माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, चंदगड अर्बन बँकेचे संचालक सुनील कानेकर, सुरेश सातवणकर, माजी नगरसेवक विजय कडूकर, चंदगड शहर विकास आघाडीकडून दयानंद कानेकर, माजी उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला यांच्यासह अनेक जण इच्छुक आहेत. इथले आरक्षण सोडत निघले, खुल्या प्रवर्गातून इथं आरक्षण मिळाले. त्यामुळे आता ही निवडणूक पाहणं, उमेदवारी पाहणं, दोन्ही गट आता एकत्र आल्यानंतर कशा जागा वाटप होतील, काय ठरवलं जाईल, कोणत्या अजेंड्यावर ही निवडणूक लढवली जाईल, हे सगळं पाहणं महत्त्वाचं. आणि सगळ्यात म्हणजे राष्ट्रवादी एकत्र आल्यानं ही जर निवडणूक राष्ट्रवादीला जिंकता आली तर मग सत्तेची समीकरणं बदलू शकतात का? महापालिका निवडणुकीत किंवा जिल्हा परिषद निवडणुकीत काय होऊ शकतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.